नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत साबुदाणा वडे बनवणार आहे. फोडूनही दाखवते. बघू शकता तुम्ही, आतमधून एकदम हलका झालेला आहे आणि वरून म्हणाल तर एकदम क्रिस्पी. आज आहे सगळ्यात मोठी आषाढी एकादशी, त्या निमित्तानं मी इथे साबुदाणा वडे बनवणार आहे. साबुदाणा वडा तेलात तळताना फुटू नये तसेच तेल जास्त पिऊ नये म्हणून सुद्धा मी इथे भरपूर टिप्स आणि ट्रिक्स देणार आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. च्या रेसिपीमध्ये मी अगदी प्रमाणासह डिटेल माहिती दिलेली आहे, त्यामुळे नवशिकेसुद्धा सहज बनवू शकतात. इतका सोपा आजचा हा साबुदाणा वडा आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब झाल्याच्यानंतर तिथेच एक बेल आयकॉनचं बटन दिसते, त्यालासुद्धा हिट करा. त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीची अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी इथे चारशे ग्राम साबुदाणा घेतलेला आहे. आता याला मी दुसऱ्या एका पातेल्यामध्ये काढून घेते. त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित धुता पण येईल त्याला आणि भिजत पण लावता येईल. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकूया आणि पाणी टाकल्याच्या नंतर दोन ते तीन पाण्याने साबुदाणा व्यवस्थित धुवून घ्यायचं. कमीत कमी दोन पाण्यानंतर साबुदाणा धुवून घ्यायचं. आता ह्याला बघा, मी एका चम्मचच्या सहाय्याने थोडंसं असं हलवून घेते, म्हणजे त्याच्यामध्ये जर काही घाण वगैरे असेल तर ती निघून जाते. आता ते पाणी काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने साबुदाणा पुन्हा एकदा इथे मी धुवून घेतलेला आहे. बघा, आता ह्याच्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि त्यानंतर साबुदाण्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी म्हणजे आपल्याला एवढं अर्ध बोटाचं अर्ध कांड साबुदाण्याच्या वर पाणी येईल इतपत आपल्याला पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर एका चम्मचच्या मदतीने मी याला पाण्यामध्ये अशा पद्धतीने खालीवर करून घेतलेलं आहे. खालीवर करायचं आणि त्याच्यावर एक झाकण ठेवून सात ते आठ तासासाठी ठेवायचं. मी इथे याला रात्रभर ठेवणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित भिजल्या जातो. बघूयात उद्या सकाळी. बघा, साबुदाणा एकदम जास्त असा फुलून आलेला आहे आणि एकदम मोकळा पण झालेला आहे. खूप जास्त पचपचीत पाणी पण नाही त्याच्यामध्ये. खूप जास्त जर पचपचीत पाणी टाकलं तर आपण जेव्हा वडे तळतो तेव्हा ते जास्त तेल पितात. आता इथे मी घेणार आहे साबुदाणा वड्यासाठी बटाटे घेतलेले आहेत. असे मोठ्या मीडियम साईजचे तीन बटाटे घेतलेले आहेत. त्याला कट करून आता मी शिजत लावणार आहे. बघा, इथे शिजत ठेवलेले आहेत.
उकळी आले. आता ह्याला झाकण ठेवते मी, तोपर्यंत शिजतात तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊया. बघा इथे शेंगदा शेंगदाणे मी सव्वाशे ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत. आता ह्याला भाजून घेतलेलं आहे शेंगदाण्याला. आता ह्याच्यावरचे थोडेसे असे टपरं जे असतात शेंगदाण्यावरचे, सालपट म्हणतो, ते अशा पद्धतीने काढून घ्यायचे थंड झाल्याच्या नंतर. आणि आता ह्याला बारीक करून घेऊया. बारीक करण्यासाठी खूप जास्त पण आपल्याला ह्याला बारीक करून घ्यायचं नाही, अगदी जाडसर बारीक करून घेणार आहोत. बघा थोडंसं फिरवून घ्यायचं, खूप जास्त फिरवून घ्यायचं नाही, नाहीतर लगेच बारीक होते. बघू शकता तुम्ही, मी इथे याला थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं बारीक बघा अशा पद्धतीने बारीक करून घेतलं. ह्याच्यापेक्षा थोडंसं जाडसर ठेवलं तरी पण चालतंय. आता ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण बटाटे बघूया शिजलेत का. बघा इकडे आपले बटाटेसुद्धा छान असे शिजलेले आहेत. खूप जास्त पण शिजवून घ्यायचे नाही, नाहीतर त्याच्यामध्ये सुद्धा जास्त पाणी राहतं आणि आपण जेव्हा आपण हे वडे तळतो तेव्हा ते जास्त तेल पितात. आता याला थंड करायला ठेवूया, तोपर्यंत आपण ठेचा बनवून घेऊया. इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, आलेचे दोन चार तुकडे टाकलेले आहेत आणि एक चम्मच जिरे टाकलेत. त्याला अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. बघा इथे आपला मिरचीचा ठेचा बनवून तयार झालेला आहे. याला पण खूपच जास्त आपल्याला बारीक करायचं नाही, थोडंसं ओबडधोबड जसं म्हणतो तसं बारीक करायचं. बघा इथे मी काढून घेतलेलं आहे. आता आता आपले इथे बटाटेसुद्धा थंड झालेत, याच्यावरची साल काढून घेऊया. बघा आता थंड झाल्याच्या नंतर साल काढून घ्यायची. इथे मी सगळ्या बटाट्यावरची आता अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे. बटाटेसुद्धा अगदी प्रमाणामध्येच टाकायचे, खूप जास्त बटाटेचा वापर इथं करायचा नाही आहे. आता साबुदाणा जो मी मोकळा करून घेतलेला होता तो या प्लेटमध्ये काढून घेते. बघा एकदम मोकळा मोकळा इथे साबुदाणा आपला झालेला आहे. एकदम मऊ असा स्मूथ आणि मऊ जसा म्हणतोय आपण त्या प्रकारचा झालाय. आता यामध्ये टाकूया आपण बटाटे. बटाटे तुम्ही एखाद्या किसणीने सुद्धा किसून टाकू शकता, परंतु अशा पद्धतीने जर टाकले तरी पण ते व्यवस्थित मॅश होतात. किसणीने टाकलात तर ते फारच चिकट होते, म्हणून मी अशा पद्धतीने मॅश करून हातानेच टाकत आहे. आता बटाटे सगळे टाकून घ्यायचे आणि थोडे मॅश करून घ्यायचे. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेतले. आता मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ.
टाकून घेतलेलं आहे आणि एक चम्मच जिरे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर जिरे नाही टाकलं तरी पण चालतात. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं आणि मिक्स करताना असं थोडंसं दाबून दाबून मिक्स करायचं, म्हणजे साबुदाणा जो आपण रात्रभर भिजत लावला होता त्यामध्ये पाणी असतं आणि जेव्हा आपण तळतो तर तेव्हा वडे फुटण्याचे चान्सेस असतात, म्हणून त्याला थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं दाबून, म्हणजे बटाटा पण व्यवस्थित मॅश होतो आणि वडेसुद्धा छान होतात. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेला आहे. आता त्यानंतर मी कढई गॅसवर ठेवली आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. बघा, जसे आपले जेवढे वडे तळता येतील तेवढं तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे तेल जोपर्यंत गरम होते तोपर्यंत आपण इथे वडे बनवूया. वडे बनवण्यासाठी हाताला सुरुवातीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, फार जास्त पण पिचपिचीत पाणी लावायचं नाही, थोडंसं लावून घ्यायचं हाताला पहिल्यांदा. आणि अशा पद्धतीने वडे थोडंसं वडा बनवताना सुद्धा थोडासा दाबून घ्यायचा आणि किंचितसा प्रेस करायचा, खूप जास्त पण चपटा करायचा नाही. आणि बाजूने सुद्धा अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा. बघा इथे बनवून तयार झाला आहे. आता अशाच पद्धतीने मी अजून एक वडा बनवून दाखवते. बघा, सेम प्रोसेसनेच बनवायचं आपल्याला, थोडंसं दाबून बनवायचे. वडे बनताना खूप जास्त पण असे फाटले जात नाहीत, व्यवस्थित बनत आहेत. त्याचं कारण म्हणजेच मी जेव्हा हे पीठ बनवलं होतं तेव्हा ते छान असं मळून घेतलेलं होतं. बघा इथे बनवून झालं आहे. आता अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे साबुदाणा वडे इथे बनवून घेणार आहे. बघू शकता एकसारखेच इथे मी बनवून घेतलेले आहेत. बघा एकदम छान दिसायला पण एकदम मस्त दिसत आहेत. एकसारखेच बनवून घ्यायचे, म्हणजे तळल्याच्या नंतर सुद्धा एकसारखे आणि एकदम छान दिसतात. आता तेल गरम झालंय का बघूया आपलं. तेल जेव्हा गरम करायला ठेवतो तेव्हा तेल गरम झालेलं पाहिजे. जर तेल जास्त गरम झालेलं नसेल आणि तुम्ही जर वडे टाकले तर ते जास्त चिपकून बसतात किंवा असं फुगून पण येत नाहीत. म्हणून हे तेल जास्त जेव्हा म्हणजे काय म्हणतो आपण मीडियम टू हाय अशाच ह्याच्यावर आपल्याला हे सगळे साबुदाण्याचे वडे तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त कमीसुद्धा ह्याची फ्लेम करू नका आणि टाकल्याच्या नंतर लगेच हलवायचे नाही, एका बाजूने छान असे ब्राऊन कलरवर तळू द्यायचे आणि त्यानंतरच दुसऱ्या बाजूने ह्याला पलटी मारून घ्यायची. लगेच हलवलं तर ते म्हणजे व्यवस्थित असे तळल्या जाणार नाहीत आणि फुटण्याची शक्यता असते.
बघू शकता आपले वडे इथं मस्त असे तळत आहेत. बघा एकदम छान झालेले आहेत, तेलामध्ये फुटले सुद्धा नाहीत. त्याचं कारण म्हणजे आपण जो साबुदाणा भिजवलेला होता तो व्यवस्थित असा मॅश करून घेतलेला होता, त्यामुळे वडे तळताना ते फुटले नाहीत. आणि बघा तुम्ही सहज आपण इथे सगळे वडे पलटी करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. बघा एकदम छान असे दिसायला सुद्धा छान दिसत आहेत. एक बाजू मस्त अशी तळलेली आहे. आता आपल्या दुसऱ्या बाजूने पण तळून झाल्याच्या नंतर पुन्हा आपण आलटपलट करून सगळ्या बाजूने व्यवस्थित या वड्याला तळून घेणार आहे.
फ्रीजमध्ये झिरो झिरो.
बघा एकदम मस्त तळले. आता काढून घेऊया. सारख्याच रंगावर एक सारखे तळलेले आहेत. बघा मस्त त्याच्यावरती असा साबुदाणा पण एकदम छान दिसतोय. आता एक बॅच झाली. आता मी इथे दुसरी बॅचसुद्धा अशा पद्धतीने तळायला टाकलेले. त्यालासुद्धा सेम पद्धतीने तळून घ्यायचं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरच सगळे साबुदाण्याचे वडे तळून घ्यायचे आहेत. बघा इथे दुसरी बॅच पण तळून झाली. आता अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले सगळे साबुदाण्याचे वडे मी इथे तळून घेतलेले आहेत. वाह, काय छान दिसत आहेत. एक सारख्याच कलरवर तळलेले आहेत आणि आकारसुद्धा बघू शकता तुम्ही सारखाच आहे. याला खूप जास्त असं चपटे पण केलेले नाहीत. दाखवते तुम्हाला, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. वाह, दाखवते तुम्हाला, फोडून सुद्धा दाखवते. बघू शकता तुम्ही आतमधून सुद्धा एकदम हलके आणि वरून क्रिस्पी वडे बनवून तयार झालेले आहेत.
एकदम छान आणि.
साबुदाणा वड्यासोबत खाण्यासाठी बनवूया आपण चटणी. चटणी बनवण्यासाठी मी इथे दही घेतलेलं आहे. आता ह्या दह्याला सुरुवातीला फेटून घेऊया. बघा अशा पद्धतीने मी फेटून घेत आहे. नाहीतर आपण मिक्सीवरून थोडंसं फिरवून जरी घेतलं तरी पण चालतं, परंतु मी अशा पद्धतीने फेटून घेतलेलं आहे. बघा दाखवते, छान असं फेटून झालेलं आहे. घट्टसर आहे, घट्टसर ठेवायचं. आणि तो आपण अगोदर साबुदाणा वड्यामध्ये ब टाकण्यासाठी ठेचा बनवला, तो टाकून घेतला. त्यानंतर साखर टाकलेली आहे आणि हे आहे शेंगदाण्याचं कूट. ते पण मी तेव्हा आपण जेव्हा साबुदाणा वडे बनवत होतो तेव्हा जे बनवलं होतं त्याच्यामधलंच ठेवलेलं आहे ठेचा आणि शेंगदाण्याचा कूट. आता ह्याला पण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. बघा दाखवते तुम्हाला मी, घट्टसर इथे झालेलं आहे. आता त्यानंतर टाकूया चवीनुसार मीठ आणि थोडासा मी इथे तडका देण्यासाठी एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये टाकले जिरे. जिरे उपवासाला खात असेल तरच टाका, नाहीतर तडका नाही दिला तरी चालतंय. आणि आता हे मी या दह्याच्या चटणीवर टाकणार आहे तडका अशा पद्धतीने. आता ह्याला मिक्स करून घेऊया. त्यामध्ये तुम्ही काकडीसुद्धा किसून टाकू शकता, तीसुद्धा उपवासाला चालत असते. बघा इथे चटणी तयार झालेली आहे, दिसायला तर काय मस्त दिसतीये. वाह, काय मस्त दिसत आहेत साबुदाणा वडे आणि त्यासोबत दह्याची चटणी आणि साबुदाणा वडे जर तुम्ही खालात ना तर हीच रेसिपी तुम्ही बार बारदा कराल, इतके मस्त लागतात, खूपच छान. वाह, बघता क्षणी असं वाटतं लगेच खायला घ्यावं, तोंडाला पाणी सुटल्या वाचून राहत नाही. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा.